हॅलो, हाय, नमस्ते. मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपले यूट्यूब चॅनल स्मार्ट टिप्स मराठीमध्ये. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं तुमच्यासोबत इव्हनिंग ते night routine शेअर करणार आहे. तर चला, आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 6. तर माझं असं रुटीन नाही आहे, कधी 6ला सुरू होतं, कधी 5ला सुरू होतं, पण संध्याकाळच्या 10 वाजेपर्यंतचं रुटीन असतं. तर आत्ता वाजले आहे संध्याकाळचे 6 आणि इथे मी चहा ठेवलेला आहे. आज यांना यायला थोडंसं उशीरच झाला, त्यामुळे चहालाही उशीर झाला. सहसा आम्ही संध्याकाळचा चहा एकत्रच घेतो, जेणेकरून त्यांच्या ऑफिसमधल्या गप्पा गोष्टी, त्याचबरोबर माझं दिवसभराचं रुटीन आणि नियाच्याही गप्पा गोष्टी थोडाफार शेअर केल्या जाते. त्यानंतर मी आपल्या कामामध्ये बिझी होते आणि नंतर 9:30-10 कसे वाजतात हे कळतही नाही. तर सहसा चहा करताना थोडीफार भांडी वगैरे लावायची असेल तर ती मी पुसून ठेवून घेते. तर इथे आता चहा रेडी झालेला आहे, चहा घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात करते. तर इथे आता चहा झालेला आहे. सासूबाईंनी सकाळच्या पोळ्या उरल्या होत्या, तर त्यापासून थोडाफार पोळीचा चुरमा बनवला होता, तर त्याचीही भांडी होती, त्याचबरोबर चहाचीही भांडी ठेवलेली होती, तर ती क्लीन करून घेणार आहे. तर इथे माझ्या लक्षात आले की जे भांड्याचं टोपलं आहे, मीन्स भांड्याची बास्केट आहे, त्याच्या खाली जे ट्रे ठेवलेलं आहे ते आपण सहसा धुवत नाही किंवा जे भांड्याचं बास्केट असतं ते देखील आपण रेग्युलर वॉश करत नाही. तर आज वेळ होता, तर पहिले भांड्याचा जो ट्रे आहे तो वॉश करून घेतला. त्यामध्ये भरपूर पाणी साचलेलं असतं आणि त्यामुळे पाण्याचे डाग पडतात. आणि त्यानंतर भांड्याची बास्केट देखील व्यवस्थित वॉश करून घेतली. बरेचदा आपण भांडी तर रेग्युलर घासतो, पण या टोपल्याकडे मात्र आपलं दुर्लक्ष होतं, त्यामुळे त्यावर खूप जास्त किटन बसलेलं असतं, पाण्याचे डाग बसलेले असतात आणि ते आपल्या शरीरासाठी खरंच हायजेनिक नसतं. त्यामुळे रोज जरी पॉसिबल नसलं तरी हप्त्यातून दोनदा तरी आपल्याला हे भांड्याचं बास्केट रेग्युलर वॉश करायला हवं आणि त्यानंतरच त्यामध्ये धुतलेली भांडी ठेवायला हवी. तर तुम्हीही ही सवय लावली नसेल तर नक्की लावा. त्याचबरोबर नियाचं दिवसाचं टिफिनही धुवायचं होतं. आज ना मला व्हिडिओ अपलोड करायलाच जवळजवळ 4 वाजले होते, त्यामुळे खूप जास्त थकल्यासारखं वाटलं होतं आणि त्यामुळे दिवसाच्या स्वयंपाकाचा ओटाही क्लीन केला नव्हता. मग विचार केला की चहा झाल्यावरच थोडाफार ओटाही क्लीन करून घ्यायचा आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर एवढी छोटी छोटी कामे करता करताच कधी 6:30 वाजले लक्षातही आले नाही. तसं तर आज विचार केला होता की रात्री अगदी सिंपल असं जेवण बनवायचं जे लवकरात लवकर फटाफट होईल, पण आमच्या नियाची फरमाईश आली की मम्मा मला काठी रोल खायचा आहे. मीन्स मुंबईमध्ये त्याला फ्रँकी म्हणतात, भाजीचा रोल. तो ती खूप आवडीने खाते, त्याचबरोबर आम्हाला देखील खूप आवडतो, पण त्यामध्ये वेगवेगळ्या चटण्या, वेगवेगळ्या सॉसेस टाकले तरच मला खूप आवडतं.
तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा वाटी मैदा ॲड केला, त्याचबरोबर थोडंसं मीठ. तुम्ही वाटेल तर नुसतं गव्हाच्या पिठाचंही करू शकता, पण थोडेसे ना रोल कडक यायला हवेत त्यासाठीच मी इथे थोडासा मैदा ॲड केला आहे. तुम्ही वाटेल तर फक्त मैद्याचीही बनवू शकता, पण निया खाणार आहे. आणि जर तुम्ही रेस्टॉरंटमधलं काठी रोल खाल्लं असेल, मीन्स फ्रँकी खाल्ली असेल ना, तर ती फक्त मैद्याची असते आणि मैद्याचाच काठी रोल बनवला जातो, पण शरीराला हानिकारक असतं. त्यामुळेच मी इथे जास्तीत जास्त गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा मैदा ॲड करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आलूही बॉईल झाले होते, मीन्स बटाटे. आता याला बरेच जण बटाटे म्हणतात, पण आता मी नॉर्थमध्ये असते त्यामुळे भरपूरसे वर्ड्स इकडचेच येतात. तर याला थंड करायला ठेवले, तोपर्यंत विचार केला की भांडी लावून घेते, जेणेकरून बाकीची नंतरची भांडी ठेवायला जे बास्केट आहे ते खाली होईल. तर इथे मी मस्त भांडी पुसून घेतली. तुम्हालाही सजेस्ट मी करेल की नेहमी भांडी पुसूनच लावायची आणि जे आपले टिफिन्स वगैरे असतात ना, त्यांना थोड्या वेळ फॅनच्या खाली तुम्ही वाळत घाला, जेणेकरून त्यामध्ये ओलावा राहत नाही, मॉइश्चर येत नाही. बरेचदा तुम्ही बघितलं असेल आजकाल ना एअरटाईट टिफिन येतात आणि त्यांना मग फंगस लागतो. तर त्यासाठीच मी सगळे जे काही वस्तू असतात ज्या व्यवस्थित सुकायला हव्या त्या नेहमी फॅनच्या खाली सुकत घालते आणि त्यानंतरच ते कॅबिनेट्समध्ये ठेवते. तर इथे काही शेप्स वगैरे होते ते मी याच्या पोळीसाठी वापरते, ते ठेवून घेतले आणि भाजीची प्रिपरेशन करते आहे. तर काठी रोलसाठी इथे मी बटाट्याची स्टफिंग बनवणार आहे आणि वरतून काही भाज्या घालणार आहे, जसं टमाटर, कांदा आणि तुमच्याकडे कुठल्याही भाज्या असेल, मीन्स शिमला मिरची असेल किंवा बीन्स वगैरे असेल तर त्यांना असं लांब लांब कापायचं आणि तेलामध्ये थोडेसे मसाले घालून आवडीनुसार चाट मसाला तुम्हाला वाटेल तर कुठलाही मसाला घालायचा आणि त्याला थोडंसं रोस्ट करून घ्यायचं. आणि त्याचबरोबर इथे मी आलूच्या भाजीसाठी प्रिपरेशन करत आहे. त्यामध्ये फक्त मी लसूण जिऱ्याची पेस्ट घालणार आहे, कांदा वगैरे घालत नाही आणि आवडीनुसार मसाले घालते, चाट मसाला वगैरे घालते आणि त्यानुसारच ती भाजी अगदी सिंपल तरी पद्धतीने बनवत असते. तर इथे निया आलूचे साल काढायसाठी घेतली होती, पण तिला लक्षात आले की मम्मा लसूण जिरा कुटायला घेतला आहे आणि तिला ते काम खूप आवडतं, माहिती नाही. तर तिने फक्त बघा एकच आलू पील केलेला आहे, बाकी सगळे आलू मलाच पील करावे लागले. आणि मस्त अशी आता भाजी रेडी करून घेतली. साधी सिंपल अशी भाजी बनवलेली आहे, त्यामुळे मी रेसिपी काही पूर्ण दाखवलेली नाही. अगदी आवडीनुसार मसाले घालायचे आहे, चाट मसाला घालायचा आहे, आमचूर पावडर घालायचा आहे आणि भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी अशी त्याची टिक्की बनेल अशी आपल्याला आलूची भाजी बनवायची आहे. जशी आपण सुकी आलूची भाजी बनवतो ना त्याच पद्धतीने, फक्त त्यामध्ये मी कांदा आणि टमाटर वगैरे घातलेला नाही. आता भाजी थंड होती आहे तोपर्यंत विचार केला की पोळ्या लाटून घ्यावा. तर हे तेलाचं जे पॅकेट असतं ते उरलेलं असतं तर बरेचदा आपण फेकून देतो, पण मी एका डब्यात जमा करून ठेवते आणि मग त्याला व्यवस्थित कट करून आतल्या साईडला बघू शकता किती जास्त तेल असतं.
भरपूर तेल वेस्ट होतं. तुम्ही मला कंजूस म्हणाल, पण मला ही एक सवय लागली आहे आणि हे मी एका यूट्यूब व्हिडिओमधूनच शिकले आहे. पहिले तर मलाही सवय होती तेलाचं पॅकेट फेकून द्यायची टाकलं का, पण आता मात्र मी ते तेलाचे पॅकेट्स कलेक्ट करून ठेवते आणि जेव्हाही पोळीला तेल लावायची वेळ येते ना तेव्हा तेल लावून घेते. आणि थोडासा मधात वेळ होता तर मी कोथिंबीर खुडून घेतली, कारण मग दुसऱ्या दिवशी खूप घाई होते आणि डायरेक्टली फ्रीजमध्ये कोथिंबीर ठेवली तर मग ती खराब होते. तर इथे पहिले आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहे आणि अर्धवट शेकायच्या आहे आणि त्यानंतर इथे अशी आलूची टिक्की बनवायची आहे. पूर्ण प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत राहिली असती तर खूप व्हिडिओ लाँग झाला असता आणि तुम्हालाही कदाचित बोर झाले असते. त्यामुळे मी अगदी सिंपल सिंपल पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे. इथे टिक्कीचा शेप मी असा छोटासा गोळ्यासारखा केलेला आहे. तुम्ही वाटेल तर कुठल्याही शेपची टिक्की बनवू शकता, कारण मला रोल बनवायचा आहे. आणि इथे मग आवडीनुसार सॉसेस घालायचे आहे. त्याचबरोबर मी हिरवी चटणीही रेडी केली होती, पण त्याचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण मधात लाईट गेली होती आणि लाईटचा प्रकाश कमी झाला होता. आमच्याकडे तसं तर इन्व्हर्टर आहे. तर इथे मी पहिली जी टिक्की आहे मीन्स पहिला रोल नियासाठी बनवती आहे, त्यामुळे अगदी टमॅटो सॉस आणि एक मी हा सँडविच सॉस विकत आणलेला आहे तो सॉस लावला. हलक्याशा भाज्या घातलेल्या आहे. या भाज्यामध्ये मी स्वीटकॉर्न, टमाटर आणि कांदा फ्राय करून घेतला. थोडेफार आवडीनुसार मसाले घातले आणि चाट मसाला घातलेला आहे. आणि त्यानंतर हे रोल मस्त व्यवस्थित दाबून आपल्याला बटरमध्ये अगदी कडक येतपर्यंत शेकून घ्यायचं आहे. आणि इथे आता नवरोबांसाठी मी रोल बनवती आहे. तर इथे मी हिरवी चटणी ॲड केली, त्याचबरोबर आपल्याला टमॅटो सॉस ॲड करायचा आहे आणि जे मी सँडविच सॉस होतं ते ॲड केलं आहे. तुम्ही वाटेल तर शेजवान चटणी वगैरे टाकू शकता. इथे मी आता 2 टिक्की ठेवणार आहे, कारण मोठ्या माणसांना 2 टिक्की लागते आणि त्याचबरोबर भरपूर अशी स्टफिंग घालणार आहे. इथे आता माझ्याकडे चीज नव्हतं, चीज वगैरे असेल ना तुम्ही यावर चीज वगैरे स्प्रेड करू शकता. त्याचबरोबर पनीर असेल तर पनीर जरी ग्रेट करून टाकलं किंवा चीज वगैरे ग्रेट करून टाकलं ना, याची जी चव आहे ती आणखी टेस्टी होते. त्याचबरोबर रात्री कंटाळा येत होता म्हणून मी इथे बटाट्याची स्टफिंग टाकली आहे, पण तुम्ही जर सोयाची स्टफिंग टाकली किंवा पनीरची वगैरे स्टफिंग टाकली ना तरी देखील हा रोल खूप हेल्दी बनतो आणि भरपूर भाज्या घालायच्या आहे, खूपच टेस्टी लागतो. जर का तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना आणि घरातले देखील खूप आवडीने खातील. आणि अगदी 2 रोल जरी खाल्ले की आपलं पोट भरून जातं. तर रात्रीच्या जेवणासाठी मला तर हा बेस्ट ऑप्शन वाटतो. कधी कधी तेच वरण भात भाजी पोळी कंटाळा येतो आणि सकाळी प्रत्येक गृहिणीला वेळ नसतोच, मग रात्रीसाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. आता जवळजवळ रात्रीचे 8-8:30 वाजलेले आहे आणि आता पहिले मी ओटा क्लीन करून घेणार. तर थोडीफार भांडी आईंनी क्लीन करून ठेवली होती, त्यांचं जेवण पहिले झालं तर, आणि आता उरलेली भांडी मी क्लीन करून घेते आणि त्यानंतर व्यवस्थित ओटा क्लीन करून घेते. जर तुमच्याकडे मेड वगैरे येत असेल ना तर जरी तुम्ही भांडी घासून ठेवत नसाल तरी पाण्याने विसरून ठेवा. जर आपण भांडी तशीच ठेवली ना तर बरेचदा आपल्या घरात कॉक्रोचेस वगैरे होतात ना, तर त्याचं कारण तेच असतं.
याच कारणामुळे माझ्याकडे भांड्याला मेड नाही आहे, कारण मग भांडी जमा करून ठेवावी लागतात आणि मग त्यामुळे बरेचदा आपण कंटाळा करतो भांडी वगैरे क्लीन करायचा. या व्यतिरिक्त माझ्याकडे जागाही नाही आहे भांडी जमा करून ठेवायसाठी आणि मला किचन नेहमी क्लीन लागते. तर नेहमी रात्रीची भांडी रात्रीच क्लीन करायची सवय लावलेली आहे, कारण सकाळी उठूनही मलाच क्लीन करावी लागेल. त्यापेक्षा थोडंसं रात्री थकल्यावरही मी एफर्ट लावते की क्लीन करून घेते. पण एखाद्या वेळी कुठे बाहेर वगैरे गेलं तर सासूबाई वगैरे करतातच, त्यामुळे एवढं काही प्रॉब्लेम नाही. तर इथे पूर्ण भांडी क्लीन करून घेतलं, त्याचबरोबर ओटा वगैरे व्यवस्थित क्लीन करून घेतला आणि त्यानंतर जे कोथिंबीर मी व्यवस्थित खुडून ठेवली होती ना, ती आता डब्यामध्ये ठेवून देणार आहे. तर पहिले काय व्हायचं की डब्यामध्ये कोथिंबीर ठेवायच्या आधी मी त्यामध्ये टिश्यू पेपर स्प्रेड करायचे, तर त्यामुळे ते ओलं व्हायचं बरेचदा फ्रीजमध्ये ठेवल्यावर. पण आता ना जे फूड रॅप पेपर असते ना ते ठेवते, तर ते खाली ओलं होत नाही. जर तुम्हीही भाज्यांना व्यवस्थित ठेवायसाठी खाली टिश्यू पेपर घालत असाल ना, तर एकदा फूड रॅप पेपर घालून बघा, खरंच जी कोथिंबीर असेल किंवा हिरवी मिरची असेल त्यांना पाणी सुटत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. आणि त्यानंतर थोडेफार रात्री बदाम भिजू घालायची मला सवय आहे, तर ते घातले. त्यानंतर आठवणीने रात्री सिलेंडर बंद करायचा. तुम्हाला जरी ही सवय नसेल ना, नक्की घाला. त्याचबरोबर जर सकाळच्या स्वयंपाकासाठी काही लागत असेल, जसं मी डिसाईड करून ठेवला की तोंडऱ्याची भाजी बनवायची उद्या, त्याचबरोबर जर कुठलं मसाल्याचं संपलं असेल, मसाल्याच्या डब्यातलं किंवा कणकीच्या डब्यातलं कुठलं संपलं असेल, तर ते डबे तेव्हाच फिल करून ठेवा. लसण वगैरे सोलायचं असेल किंवा कुठल्या भाज्या सकाळच्या भाजीसाठी खुडून ठेवायच्या असेल, तर ते काम तुम्ही रात्रीच करून ठेवा, जेणेकरून सकाळी कामाची धावपळ होणार नाही. तर आता इथे किचनची ड्युटी संपलेली आहे आणि जे टिफिन मी टी टेबलवर वाळत घातले होते ना, तर ते मी व्यवस्थित सेट करून ठेवले, जेणेकरून त्यात काही पडणार नाही. आणि उद्या मग तिथूनच मी उचलून टिफिन भरणार आहे. आणि आता सोफा कवर वगैरे मला सेट करायची गरज पडत नाही. जवळजवळ मी तुमच्यासोबत जेव्हा व्हिडिओ शूट केला होता सोफा कवरचा, तेव्हापासून ते सोफा कवर मला सेट करायची गरज पडली नाही, एवढे व्यवस्थित असतात. आणि नियाला ना आजकाल स्वतःचे टॉईज स्वतःच सेट करून ठेवायची, मीन्स ऑर्गनाईज करून ठेवायची सवय लावलेली आहे, त्यामुळे हेही काम माझं कमी झालं आहे. जर तुमच्याही घरात लहान मुले असतील ना, तर त्यांना थोड्याफार सवयी लावा, कारण प्रत्येक काम आपणच करायला हवं हे काही महत्त्वाचं नाही. आपणही थकतो, जरी गृहिणी असलो तरी आपल्यालाही थकवा येतो. तर आज ना रूममध्ये आल्याला मला अजिबात कपडे फोल्ड करायची इच्छा नव्हती, पण लक्षात होतं की बेडवर झोपल्यावर तो पसारा मला दिसणार आहे आणि मला ते सहन होणार नाही, त्यामुळे मी सगळे कपडे व्यवस्थित फोल्ड करून घेतले. पण अलमारीत ठेवायची अजिबात इच्छा झाली नाही, त्यामुळे तिथेच चेअरवर ठेवलेले आहे. आणि बेडशीट तशाही सासूबाईंच्या रूमच्या अलमारीमध्ये जातात, त्यामुळे त्याही तिथेच ठेवल्या, जेणेकरून उद्या सकाळी मला फक्त नेऊन ठेवायचं काम राहील.
व आता माझा दिवसभरातला सगळ्यात आवडता टाईम सुरू होणार आहे, तो म्हणजे मी टाईम. तर पहिले इथे मी फ्रेश झाले, कपडे वगैरे चेंज करून घेतले. दिवसभरात ना ते हेवी कपडे घालून खरंच बोर होतं. चेहरा व्यवस्थित वॉश करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटेल तर फेस वॉशनेही वॉश करून घेऊ शकता. त्याचबरोबर ब्रश वगैरे करायचं असेल तर ते करू शकता. आणि सध्या काही दिवसापासून मीन्स गेले 1.5-2 महिन्यापासून हे सिरम मी यूज करते आहे. हे विश केअरचं सिरम आहे. मला ना खूपच जास्त हेअरफॉलचा प्रॉब्लेम होत होता, तर त्यासाठीच हे सिरम माझ्या बहिणीने मला सांगितलं होतं. पण रिझल्ट खरंच खूप छान आहे. जवळजवळ 3 महिने हे प्रोडक्ट आपल्याला यूज करायचं आहे, पण थोडंसं महागडं आहे. तर त्यामुळेच मी तुम्हाला म्हटले होते की जर मला याचा रिझल्ट चांगला मिळेल तरच मी तुमच्यासोबत शेअर करणार. पण रिझल्ट अमेझिंग आहे. थोडाफार हेअरफॉल तर होतोच, तर त्यासाठी देखील होममेड ऑइल वगैरे मी यूज करते आहे. तर रात्री अगदी 3 ड्रॉप आपल्याला याचे लावायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही व्यवस्थित कोंब करून घ्या. त्यानंतर तुम्ही नाईट क्रीम वगैरे वापरू शकता. सध्या तरी मी कुठलीही नाईट क्रीम वापरत नाही, फक्त ओठांना मला वॅसलीन लावायची सवय आहे, कारण इकडे थोडाफार हिवाळा सुरू झाला आहे, त्यामुळे ओठं ड्राय व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर हातांना वगैरे वॅसलीन मॉइश्चरायझर लावायची सवय आहे, कारण दिवसभर आपण भांडी घासतो तर हातामध्ये ड्रायनेसपणा येत असतो. तर अगदी या छोट्या छोट्या सवयी मी रात्री फॉलो करण्याचा प्रयत्न करते. आणि त्याचबरोबर एक सर्वात इम्पॉर्टंट सवय मी लावलेली आहे, ती म्हणजे टू do list. माझ्या बऱ्याचशा यूट्यूब व्हिडिओजमधून मी तुमच्यासोबत शेअर केले आहे. तर इथे ना मी माझ्या डोळ्यांना काजळ लावायची मला डेली सवय आहे, थोडाफार रोजचा मेकअप असतो. तर इथे ना डोळ्यांना मी हलकीशी वॅसलीन लावून घेतली आणि त्यानंतर आपल्याला टॉवेलनी वाईप करून घ्यायचं आहे. अगदी काजळ खूप चांगल्या प्रकारे रिमूव्ह होतो. तर इथे मी पहिले काजळ रिमूव्ह करून घेतला आणि त्यानंतर नियाचा थोडाफार होमवर्क राहिलेला होता. तसं तर ती स्वतःचा होमवर्क आता आल्या आल्याच करते दिवसा, त्यामुळे थोडाफार होऊनच जातो. पण आज मी व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये खूप जास्त बिझी होते, त्यामुळे चेक करत होते की तिचा कुठला थोडाफार होमवर्क राहिला आहे की नाही. तर थोडाफार एक पेज राहिलेला होता, तर ते करायला लावले. आणि अगदी 10 वाजता आमची रात्र होते, झोपेची वेळ होते आणि मला त्याचबरोबर टू do list बनवायचं असतं. तर ती तिथे होमवर्क करती होती आणि मी टू do list बनवून घेतलं की उद्या बनवायचं काय आहे जेवणाला, त्याचबरोबर नाश्त्याला काय बनवायचं आहे तेही तिला विचारून घेतले, कारण तिच्या जर आवडीचं बनवलं नाही तर मग ती खाणार नाही. या सवयीचा मला खूप जास्त फायदा झालेला आहे, कारण कधी कधी असं होतं ना की सकाळी लवकर उठला जात नाही, मग अशा वेळेस बिलकुल कामाची धावपळ होत नाही. सगळं पहिलेच डिसाईड असल्यामुळे आपला त्यात काय बनवायचं आहे यामध्ये वेळ जात नाही. जर का तुम्हाला ही सवय नसेल ना, नक्की लावा. अगदी रात्री 5 मिनिटाचं काम असते, थोडंसं डिसाईड करायचं आणि दुसऱ्या दिवशीचा प्लॅन करून ठेवायचा, जेणेकरून दुसऱ्या दिवशी कामाची गडबड होणार नाही, धावपळ होणार नाही. एका ताईंनी मला विचारलं होतं की टू do list कसं बनवायचं, तर मी काही खूप आखून रेखून टू do list बनवत नाही. नंबर वाईज जेवणाला काय बनवायचं, ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं आणि दिवसात आपल्याला कुठलं वेगळं काम करायचं आहे, जसं भांडी धुणी हे तर आपल्या रोजचंच रुटीन आहे, त्यामुळे ते आपल्याला माहिती असतं. पण कुठली वेगळी क्लिनिंग करायची असेल, कुठला DIY करायचा असेल, काही कुठली नवीन रेसिपी बनवायची असेल तर हे आपल्याला लक्षात राहत नाही, किंवा घरात कुठलं काही संपलं असेल तर मग त्या वस्तू आपल्याला लिहून ठेवायचं आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आपल्याला सगळं आठवणार आणि वेळेवर गोंधळ उडणार नाही.
हे सगळं केल्यावर मला वेळ मिळाला तर बुक वाचते, नाही तर कुठलं गाणं ऐकते. पण आज मात्र खूप थकले होते, त्यामुळे यातलं काहीच करणार नाही. आता मी झोपणार आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.